मित्रांनो, बघा तुम्हाला Shubham kharjule blog channel, blog चॅनलमध्ये नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला दत्त. मित्रांनो, बघू शकतो आता 10 वाजले. नंतर आपल्याला आता एक टोमॅटो तरी बांधायची राहिली, तेवढे आपण बांधायला जाणार आहे आता. आता आपण विळा टाकीत पिशवी नाही आपलं, तर आपल्याला आवरून जायचं आहे रानात. विळा घेऊन आता पिशवी टाक. बघू शकता नंतर 5:40 झाले. त्यानंतर आपण दोघं जण आलो रानामध्ये. त्यानंतर आत्ताच आलो रान, त्या विळा घेऊन आपण आपल्याला गिन्नी गवत कापून घरी आपल्या गायांना न्यायचं आहे, आहे की नाही? चल मग. बघू शकता त्यानंतर आलो, त्यानंतर आपण आता गिन्नी गवत तोडून राहिलेले मित्रांनो, हे बघू शकता एवढी गिन्नी गवत तोडून न्यायचं आहे घरी. मित्रांनो, बघू शकता त्यानंतर आता 6 वाजले, त्यानंतर आम्ही दोघं जण निघालो. बघू शकतो गिन्नी गवत पण घेतलं, नंतर आपण निघालेलो आहे घरी.